नमस्कार मंडळी, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात कट रचला जातोय का? गोपीचंद पडळकर यांना ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न हा होतोय का? एकंदरीत मागच्या काही दिवसांचा घटनाक्रम जर तुम्ही बघितलात तर अशी शंका घ्यायला वाव आहे. गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात प्रक्षोभक वक्तव्य करून त्याद्वारे त्यांना भडकवायचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रक्षुब्ध करायचं आणि त्यानंतर त्यांच्याकडून असं काही कृत्य घडून आणायचं की त्यामुळे गोपीचंद पडळकर हे बदनाम होतील, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाला कारवाई करावी लागेल, असं काही होत आहे का? कारण घटनाक्रम जर तुम्ही बघितलात तर तो घटनाक्रम त्या दिशेने.